नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
तुमच्या कालच्या वक्तव्यामुळे समज गैरसमज झाला. तुम्ही काय तुम्ही बोलणार तुमचं तुम्हाला माहिती आहे. मगाशी लोक असं पण म्हणाले की बाबा आमच्यासाठी दादांनी खूप चांगलं पण केलेलं आहे, पण त्यांच्यातून तुमचा शब्द गेलाय, त्याचा आम्हाला दुःख आहे, मला पश्चाताप होतोय.
हे बघा, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये या बबलूवरती आहे, बबलू आहे, बबलू बबलू वाळा. ही लोकशाही आहे. चोऱ्यांचं प्रमाण वाढतंय म्हणून पोलीस रिपोर्ट प्रमाणे वरच्या भागातून जास्त लोक खाली येतात. अनावधानाने समाजाच्या नावाचा वापर चुकून झाला, परंतु जात पात धर्म न मानता छत्रपती शिवरायांचं धोरण, शंभूराजांचं धोरण, आद्य क्रांतिकारी उमाजी नायकाचं धोरण, आणि ह्या चौकात काय आम्ही आज नाही त्या सगळ्यांना माहिती आहे पूर्ण. फक्त धचा माळ झालेला आहे. आता काल मी दिलगिरी व्यक्त केली, तुम्ही आले रात्री, अरे म्हटलं आपलं चुकून झालं असेल, आपलं काही म्हणत तसं नाही. पण आज मला कळलं की पुन्हा सगळे पोरं जमलेत. बरं, काही काही लोक त्याच्यामध्ये राजकारण करायचा प्रयत्न चालू केला, पण मी मेहरबान करून जातो. तरुणांचं रक्त हे छत्रपती शिवरायांच्या चांगल्या स्वराज्यासाठी आणि या भारताच्या स्वतंत्रतेसाठी जायला पाहिजे. आपापसामध्ये कुठला तेढ नको. मी माझ्या संपूर्ण असलेल्या रामोशी समाजाची या ठिकाणी जाहीर माफी मागतो, मला काही अडचण नाही. शेवटी मी जनतेतून पुढे आलेला माणूस, सर्वसामान्य माणसाचं हित माझी जबाबदारी आहे. त्यामुळे कुठल्याही माणसाला राजकारण मी करून देणार नाही आणि माझं आयुष्य हे जनतेच्या हितासाठी उभं राहिलेलं आहे. ज्या वेळेला दरोडा पडतो, खून होतो, मला माहिती आहे तीन वर्षापूर्वी ते साकोलीला बलात्कार करून खून झाले. ही परिस्थिती भयावह आहे. त्यामुळे कधी कधी वेगाने, कधी कधी द्वेषाने, कधी कधी त्या कुटुंबाची परिस्थिती पाहून माणसाचं मन खालीवर होतं. पण याचा अर्थ कुणाच्या बाबतीमध्ये एखादी गोष्ट, बरं कुठला समाज काय घेऊन बसले, सगळ्या जाती धर्मामधले लोक जी ह्या पद्धतीने काम करतात, पण त्याच्यामध्ये काय मराठा समाजाचे लोक नाहीत का? आहेत ना. ज्याचा त्याचा वर्ण कामाचा वेगळा आहे. पण चुकून जर माझ्याकडून एखादा शब्द फसला असेल तर त्याच्याबद्दल एवढं वाईट वाटून घेतलं कारण नाही. आणि मी आपल्याबरोबर आलेलो आहोत. मला जर तुम्ही बोलवलं असतं फोन करून एखाद्याने, मी आज सगळ्या जेवणला बोललो आमच्या चर्चला, तुम्ही जर जमणार असेल तर माझ्याकडे या, नसेल तर मी तुमच्याकडे येतो.
सकाळी बोलले ते.
मी सगळ्याच बोललो हे, पण काही हरकत नाही. आपण सगळी मंडळी छत्रपती शिवराज्य भूमीमध्ये आलात. काही लोक नगरच्या भागातून आले असतील, काही लांबून आले असतील. आलेल्या सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आणि आपण सगळी मंडळी आद्य क्रांतिकारांना मानणारे आहेत. जर मी सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव सांगू शकतो जन्माची, मी त्यांचा मृत्यू सांगू शकतो, मी त्यांच्या जीवनाच्या लढाई सांगू शकतो. याचा अर्थ आमचं प्रेम किती आहे. आणि इथं ज्योत आल्यानंतर माझ्या हातून पूजा केल्याशिवाय कधीच कोणी पुढे गेलेलं नाही. त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टीमधून काढा, कोणी काय म्हणत असेल त्यांचा विषय सोडून द्या. आणि शेवटी मी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये काम करतो, आपल्या सगळ्यांबरोबर काम करतो. आता तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळी एवढं मागच्या वेळेला एवढं मोठ्या टाकले प्लाझा समोर भांडण झालं, एवढं मोठं नुकसान झालं आपल्या लोकांचं. त्यावेळेस सुद्धा त्या प्रकरणामध्ये छाती मिळून ढाल मी केली होती. त्या प्रकरण घडत असतात, प्रसंग येत असतात, पण कोणी ह्या प्रकरणामध्ये वेगळा अर्थ काढू नये. तुमची अपेक्षा होती शरद दादांनी यायला पाहिजे, माफी मागितली पाहिजे, जाहीर माफी मागतो.